आयुष्यात पहिल्यांदा मी एका अनोळखी गावामध्ये अनोळखी लोकांसोबत राहिलो. तर नमस्कार मित्रांनो, मी तेजस आणि हे आहेत समीर, आकाश आणि राजेश, जे लहान मुलांना शिवरायांचे गड फिरवतात, इतिहास सांगतात आणि गड संवर्धन पण करतात. त्याचसाठी मी आज आलोय पुरंदर तालुक्यामध्ये सासवड गुरोळी या गावात. त्यांनी मला इथे तर बोलवले, पण इथे आल्यावर ज्या किल्ले तोरणाचा इतिहास तिथे जाऊन समजून घ्यायचा होता तो मात्र तिथे रात्रभर पडत असलेल्या पावसाने रद्द केला.
आणि सासवडमधून आपण जाणार होतो तोरणा किल्ल्यावर आणि तोरणा किल्ल्यावर आपल्याला जाता येणार नाही, कारण की एवढा पाऊस पडतोय, एवढा पाऊस पडतोय की काय विचारू नका.
म्हणून सकाळी निर्णय बदलून जवळ असलेल्या ढवळगडावर जायचा प्लॅन करताच ज्यांचे चेहरे तोरणा किल्ल्यावर नाही जाता येणार म्हणून पडले होते तेच ढवळगडावर जायचं म्हणल्यावर तोच आनंद परत एकदा त्यांच्या चेहऱ्यावर दिसला. तिथे पोहोचल्यावर पायथ्याशीच असलेला चुन्याचा घाणा, वरती येताना हनुमानाची मूर्ती, गणेश मूर्ती, गडावरती असलेले ढवळेश्वर महादेव मंदिर, त्या मंदिरात असलेली पिंड, पाण्याचे टाके आणि शेवटी या गडावर असलेला एकमेव बुरुज, हे पाहून इथे आलेला प्रत्येक जण या इतिहासाला समजून घेण्याचा प्रयत्न करत होता. तर दुसरीकडे त्याच ढवळगडावर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची अखंड पाषाणात कोरलेली सिंहासनाधिष्ठित असलेली जगातील एकमेव मूर्तीचा सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडत होता. नंतर तेथून सात किलोमीटर अंतरावर ज्या